नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे रामनवमी. रामनवमीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. पण व्हिडिओ तुम्हाला उशिरा बघायला भेटेल 2 दिवसांनी. तर आज रामनवमीनिमित्त आज स्पेशल मी भाजी करणार आहे स्वयंपाकघरात. तर ओल्या काजूची भाजी करणार आहे. सायलीच्या पप्पांनी ओल्या बिया आणल्या होत्या काजूच्या, तर 2 दिवसापूर्वी आणल्या होत्या. तर त्या आता साफ करायला बसलेत. ते कसे साफ करतात ते बघूया आपण आता, आणि मग भाजी कशी करायची तेही आता बघूया. हे बघा, काम चालू आहे इथे. बिया गर काढतात बियांमधले. आणि इथे ह्या बिया आहेत तिथे, त्या आणल्या होत्या तेव्हा 2 दिवसापूर्वी आणल्या होत्या, हिरव्या गार होत्या. आता जरा कलर चेंज झाले. हे बघा, मस्त मोठे मोठे आहेत, मार्केटमधून आणल्या होत्या. त्याचा चीक लागतो हाताला, म्हणून त्यांनी पिशवी असा हाताला कवर करून घेतली आहे, त्यामुळे जेणेकरून हात खराब होऊ नये यासाठी. गरम पाण्यात घालावं लागतील बिया, त्याचा चीक सगळा निघून गेला पाहिजे. सायलीचा नाश्ता चाललाय बघा. काय खाते? दही वडा,
दही भल्ले, ज्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, नाही बघाल, ह्या व्हिडिओ नंतर बघाल. तिथपर्यंत या दही वडे खायला.
खा खा. बघा काजूचे गर काढते.
सायली मस्त कापलं एकदम.
प्रयत्न करते.
आता हे जरा स्ट्रगल होत आहे.
सायली आता गावाला पाठवायला पाहिजे.
हो, मजाच येईल काजूची भाजी खायला.
येते का? जमते ना?
हा, ह्याच्यात जरा स्ट्रगल होतोय मला.
म्हणजे ह्याच्यावरच कापलंस ना आता, काप केलं ते.
ना हा, ते एकदा फक्त त्या बी मध्ये जायची खोटी आहे गरामध्ये, तोच मेन हे, तोच मेन स्ट्रगल आहे.
काय काय कडक असतात ना. चीक उडे रे बघ, सांभाळून कर. आले का?
अरे वा, मस्त कापलं ते एकदम.
मोरवलीवर होतं ते, विळीवर
मला ते मोरे मच्छी कापतात ना, मच्छी पण नाही जमत मला कापायला तेव्हा.
असा जोर जोर पडतो ना तेवढं ते.
त्यांना मोरवलीचीच सवय नाही ना.
सुरीची सवय आहे, मोरवलीची सवय नाही. ते गरम पाण्यामध्ये आता काजू गर घालून घेतले, त्याचा चीक सगळा निघून गेला पाहिजे आणि सगळं वरची साल वगैरे काढायची आहे आपल्याला. जरा एक उकळी आणते मी, रिक्स नको. आधी पाणी उकळतच होतं, पण सायलीच्या पप्पामध्ये अजून उकळी काढ, तर मी आता जरा उकळी काढून घेते आणि मग टरफलं ते जरा निघून जातील हळूहळू. तर अर्धा पाऊण तास ठेवायला पाहिजे पाण्यामध्ये. ठीक आहे, आता पुढची तयारी करते मी भाजीची. पाण्याला तर उकळी आली आहे बघा छान. आता मी गॅस बंद करते, थोडा अर्धा तास ठेवून देते पाण्यामध्ये असंच.
मग सगळा चीक निघून जाईल. चवीने खायचं आहे तर सगळे कामाला लागलेत बघा. सायलीचे पप्पा पण शेंगा सोलतात आणि सायलीसुद्धा आज काम करते.
आज काम करते म्हणजे काय?
म्हणजे रोज नसतेस ना, रोज ऑफिसला असतेस ना, तर जरा आज कामाला लागली आहेस असं.
हा, आणि ऑफिसला नसते असते तेव्हा?
हे हे सगळे असं साली काढून घेते.
हा, आज काम करते बोलते.
गरम पाण्यात घातले होते ना हे काजूगर.
ही मम्मी लोकांची नाइन्साफी असते. व्हिडिओ बघणारे पण ॲग्री करतील.
हो हो हो, अच्छा, हो का, बघूया.
आपण कितीही काम केलं तरी मम्मी लोक तेच बोलतात की बस एवढंच.
आता हे सगळे सालं काढून घ्यायचे, हे धुवून घ्यायचे ना, आता खाऊ नकोस ते धुतल्याशिवाय नको खाऊ, घशाला खवखवेल.
मी खाल्लंय.
आता चीक निघाला त्याचा गरम पाण्यात घालून, पण ते तरी पण त्याला स्वच्छ धुवून घ्यायला पाहिजे चांगल्या पाण्यामध्ये, मग भाजीमध्ये घालतो. काजूगराची भाजी स्पेशल. वरण करून झालं आहे आणि खीरसुद्धा तयार आहे माझी. आणि भातसुद्धा मी कुकरला आधीच लावून घेतला होता. तर आता मी काजूची भाजी करायला घेते. थोडे जिरं घातले आणि तेजपत्त्याची पानं घालते. 2 तेजपत्ते घेतले. आणि इथे बघा दालचिनी आहे एक तुकडा, आणि काळी मिरीचे 4 दाणे घेतले आणि 2 लवंग आहेत ते सुद्धा घालते. खडे मसाले जास्त घालत नाही मी, कारण गरम मसाला आपल्याला पावडर पण टाकायची आहे, त्यामुळे मी कमी घातलं. आणि आता त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. थोडं मीठ घालते म्हणजे कांदा लवकर आपला शिजेल, छान परतला जातो मीठ घातलं की, एकसारखा होतो आणि लवकर पण होतो. काजूगर बघा इतकेच निघाले, एवढे काजूगरमध्ये काजूच्या बियांमधून. हे आता कलर जरा चेंज झाले, गरम पाण्यामध्ये ठेवले होते ना, एवढे झाले. आणि त्यामध्ये मी आता बटाटे आणि शेंगसुद्धा घालणार आहे. हे बघा साफ करून मी आता पाण्यामध्ये ठेवले, जेणेकरून ते कोरडे होऊ नये म्हणून. आता त्यामध्ये मी टॅमॅटो घालते, थोडंसं आले लसूण पेस्ट घालायची आहे. ही 1 चमचे मी आले लसूण पेस्ट घालते. आणि टॅमॅटो आणि आले लसूण पेस्ट सगळे दोन्ही एकत्रच परतून घ्यायचं आणि ते चांगलं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत थोडी एक वाफ आणायची आहे मला त्याला. आता हे चांगलं परतून झाले, आता त्यावर मी झाकण ठेवते आणि थोडी एक वाफ आणते.
3-4 मिनटं जरा वाफ येऊन द्या, म्हणजे टॅमॅटो चांगलं शिजून येईल. आता आपण बघूया टॅमॅटो शिजलेत का. आता त्यामध्ये मी मसाले घालते. हे बघा, हे लाल तिखट आहे आपलं रोजचं मालवणी मसाला, हे हळद आहे आणि हे जिरा पावडर आहे, धणा पावडर आहे आणि गरम मसाला आहे. हे सगळं मी आता घालते, अंदाजाने घेतले. चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये शेंग आणि बटाटे घालून घेते मी आधी. हे बटाटे आणि शेंग आधी मी एक वाफ करून घेणार आहे, कारण काजू शिजायला वेळ लागणार नाही, ते लगेच शिजतील. म्हणून मी आधी एका वाफेवर हे जरा शिजवून घेते. आणि रंग छान येण्यासाठी मस्त कलर येईल लाल भाजीला, त्यासाठी मी इथे काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. आणि हे आता जरा एक वाफ करून घेते मी. आता बघूया आपण कितपत शिजले ते. आता वाफ आली आहे चांगली. तर हे बघा, मी कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून ठेवलं होतं, तर हे आता मी त्यामध्ये घालते. किती ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे घालायचं. मीठ मी कांदा परतवताना घातलं होतं, तर आता मी घातले नाही, मी आता पुन्हा घालते थोडं, ते कमी होईल. आता बघूया कसे झाले ते शेंग आणि बटाटा शिजलेत थोडे. आता मी काजूचे गर घालते. काजूचे गर पटापट शिजतात, जास्त वेळ लागत नाही, म्हणून मी जरा उशिराच घातले. त्यात कोथिंबीर घालते मी आता. काजू गर पण शिजले लगेच, त्याने वेळ लागत नाही काजू शिजायला. आता आपली भाजी तयार आहे. स्वयंपाक सगळं झालं आणि देवाला नैवेद्यसुद्धा ठेवले. आता आम्ही जेवायला बसलो. हे बघा, सायली पण बसली आहे, सायलीचे पप्पा आहेत. हो, जेवायला तरी बोलवा.
या जेवायला.
<laughs> भूक लागली आहे ना, तर लवकर बसले जेवायला पटकन. आता मी सुद्धा जेवते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया, धन्यवाद.